बिलकुल विमानसेवेचा विषय आहे विमानसेवा आता आपण समजून घेतलं मी मी तुम्ही सांगतो की जो विषय मला आता समजून घेऊ द्या काय आहे पण मी शंभर दिवसाच्या आत आपल्या विमान तळाचा जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी आता अडचण येणार नाही ने, आपण तो मार्गी लावू कलेक्टर मोदयांनी त्याचा खूप चांगला फॉलोअप केलेला आहे त्यांच्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर म्हटलं तर मला वाटतं शंभर दिवस पण लागणार नाहीत अशी परिस्थिती आहे पण आता अडचण नाही आहे आता केंद्रीय विमा उड्डयन मंत्री आपल्या पुण्याचे आहेत ते माझे खूप जवळचे मित्र आहेत तेव्हा आता आपल्याला त्या खात्यात त्या खात्यापर्यंत पोहोचायला काही अडचण येणार नाही त्याची तातडीची बैठक आपण वेळ पडली तर दिल्लीत लावू मुंबईत गरज पण वेळ पडली तर आपण दिल्लीत लावून दिल्लीत जाऊन आपण तो विषय मार्गी लावू पाणी आणि उरले हे दोन्ही वर्ष चौदा वर्ष झाले ते तारखा दिले जाते कुठल्या पाणी आणि उजनीचे समांतर आणि हे दोन्ही विषय वर्ष विमानतर आता मी आपल्याला सांगेन की मी या मतदारसंघामध्ये काम करतो पिढ्यान पिढ्या दुष्काळ होता पिढ्यान पिढ्याचा दुष्काळ होता की एकाही गावामध्ये पिण्याचं शेतीचं पाणी नव्हतं एकाही गावामध्ये आणि त्या तालुक्यामध्ये ऐंशी टक्के गावांना कनेक्टिव्हिटी नव्हती वीस ऐंशी टक्के गावांना बस जात नव्हती त्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी काम केलंय आणि पृथ्वीच्या अंतापर्यंत तिथं पाणी येणार नाही अशा पद्धतीचा म्हणणारी लोक किंवा त्या खात्याचे मंत्री मुख्यमंत्री मी अनुभवले बघितले त्या तालुक्यातला सत्तर टक्के भाग आज पाण्याखाली आहे शंभर टक्के गावांना कनेक्टिव्हिटी आहे शंभर टक्के गाव हे हे करायला किती वर्ष लागली मला पंधरा वर्ष लागली आणि मी अजेंडा आम्ही ठेवला आहे की येणाऱ्या तीन वर्षामध्ये माझ्या मतदारसंघातलं एकही गाव सिंगल गाव की ज्या गावाला पाणी पोचलं नाही असं राहणार नाही आणि तुम्हाला माहिती आहे तुम्ही सगळे पत्रकार आहे दुष्काळ म्हटल्यावर मान आणि खटाव ह नाव येतं पण या नकाशाने दुष्काळी गावाच्या यादीतनं मान खटाव निघेल अशा गोष्टी शक्य होतात तर हे तर खूप पाणी आहे विमानतळ तयार आहे त्याच्यात काय टेक्निकल गोष्टी आहेत दुहेरी पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात मॅडमने आता मी या घेतला त्याचा अंतिम टप्प्यात आहे आणि ते कदाचित हे सगळं माझ्या कालखंडात मी पालकमंत्री असताना पूर्ण व्हायचं होतं म्हणून होत वाहतुकीचा मुद्दा जो होतो प्रचंड गंभीर आहे आता तुम्ही बोलत असताना फोन येतोय की लगेच पुन्हा तिथं बोरामन पुन्हा एक माणसाचा ऍक्सिडेंट झालाय दिवसेंदिवस एक्सिडेंट होत नाही लहान मुख्यांचा जीव जातोय उदुण उदुण दखल था था मी नक्की हा विषय मी समजून घेईन शहरवासियांचे मत समजून घेईन आणि ट्रान्सपोर्ट लोकांचे मत समजून घ्यावं लागेल की ठिकाणी पोलीस विभाग आहे किंवा <laughs> महानगरपालिका आहे यांच्याकडून त्या गोष्टी समजून घेऊन आपण त्याच्यावर चांगला मार्ग कदाचित तुमचंही मत त्याच्यामध्ये घेईन आणि एक चांगला मार्ग आपल्याला कसं काढता येईल यासाठी आपण प्रयत्न करू शहरातले व ग्रामीण भागातले मी सांगितलं की आता मी पाच दिवस झाले की मी पालकमंत्री म्हणून या ठिकाणी येतो मुख्यमंत्री महोदय आपल्या सर्वांना ज्ञात असेल की प्रचंड विजन असणारा मुख्यमंत्री आज आपल्या राज्यामध्ये आहे कायदा सुव्यवस्थेला ते तेवढंच प्राधान्य देणारा विकासासाठी दृष्टी असणारा मुख्यमंत्री आपल्यासोबत आहे आणि त्यांचा अजेंडावरचा विषय आहे की कायदा सुव्यवस्था एक का महत्वाचा विषय आहे मी आता या सगळ्या गोष्टी मला तुमच्या समोर बोलायच्या नाही पण मी आता बसलेल्या आम्ही आढावा घेताना काही सूचना मी, मी केलेल्या आहेत कुठल्याही किमतीवर कायदा हातात घेता येणार नाही कायदा हातात घेऊ देणार नाही चुकीच्या कामाला कुठल्याही किमतीवर प्रशासन मदत करणार नाही आणि कोण कुणाला घरी कोण कुणाला घरी धरत असेल तर तसं होऊ देणार नाही डिजिटल झोन असताना आपल्याच कार्यकर्त्यांनी प्लग लावले हे माहिती मला मिळालेली आहे मी माहिती घेतो माझा कार्यकर्ता चुकला आणि मी चुकलो तर चुकलो जर चुकीचं केलं असेल तर त्याचं समर्थन मी करणार नाही त्यामुळे जे कायद्यानं आहे जे कायद्यामध्ये बसवून करता येईल तेच कार्यकर्त्यांनी पण करावं कायदा कुणी इश्यू करू नये प्रशासनाने पण याची काळजी घ्यावी लावल्यानंतर काढण्या फाडण्यापेक्षा लावायच्या अगोदर दक्षता घ्यावी या सगळ्याच गोष्टी आपण सगळ्यांनी केल्या पाहिजेत त्यामुळे चिंता करू नका कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार हो प्रशासनाने कारवाई केली होती ते काढलं होतं आपल्या कार्यकर्त्यांनी लावलं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्याच्यावर आपण कार्यकर्त्यांना समज देणार का मी आपल्याला आता सांगितलंय कायदा मोडायचा अधिकार मला नाही कार्यकर्त्यांना कसा असेल त्यामुळे कायद्याचे पालन कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे नेत्यांनी केलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे कायदा फक्त कायदा फक्त कार्यकर्त्यांना लागू होणार नाही तो अधिकाऱ्यांना लागू होईल कायदा सगळ्यांना लागू होईल कसा मेसेज जातो की काल महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की वाळू ट्रकवर कारवाई करू नका आज परत आपली डिजिटल लावली आणि त्याच्यावरती कारवाई करू नका असे आपल्याकडून मेसेज गेले अधिकाऱ्यांना आणि त्यामुळे जवळपास शंभर डिजिटल आपली बेकायदेशीर लागली असा, असा मेसेज जर तुमच्याकडे असला तर मला त्या दोन तासात परत लागले डिजिटल मी आपल्याला काय सांगितलं की असा मेसेज असला द्या उगाच का डिजिटल लागलं म्हणून याच्यावर चर्चा करणं मला वाटत नाही आपण हा मग तेच मी सांगतो की आपण बघून घ्या परवानगी नसेल तर त्याच्यावर जी कायदेशीर प्रक्रिया असेल ती होईल तो माडाच्या प्रांत अधिकारी आहेत वाळू मात यांनी तर तिने आरोपींना अटका पकडण्यात आला कारवाई करत असेल नाही बिलकुल मी आत्ताच मगाशी आमची एस पी साहेबांशी कलेक्टर मुलांची आमची चर्चा झाली याच्यामध्ये जर वाळू तस्करांचं प्रांत अधिकाऱ्यापर्यंत जर पोचायचं धाडस होत असेल तर मला वाटतं हे खूप गंभीर आहे आणि प्रशासनाला तशा आमच्या सूचना आहेत की कि कुठल्याही किमतीवर अशा कुणालाही सोडता कामाने आणि असं कुणाचं धारस होता कामाने याची काळजी प्रशासन घेईल आणि आता कारवाई, के कारवाई आ, के तर केलेली आहे पण कारवाई कशी करावी या संदर्भात मी यानं चर्चा केलेली आहे सोलापूर में पाणी का बहुत कभी रहे। पानी के जो प्रश्न बहुत गंभीर आहे पाणी बस अभी क्या प्लान तयार आहे बहुत बड़ा पानी का प्रश्न है अभी मैंने देखा भी है सुना भी है और आज मैंने महानगर पालिका के आयुक्त से बहुत सारी जानकारी भी की ली है इसमें पानी का जो डबल पैन पैन क्या बोलते हैं इसका प्रिण? समांतर जलवाहिनी का काम है वो अंतिम स्टेज में 90 परसेंट काम उसका हुआ है उसमें जो जो कुछ इश्यूज है उसके बारे में हमारा डिस्कशन हुआ है वो इश्यूज जल्दी से जल्दी ख़त्म करके वो पानी का स्कीम है वो एक्टिव करने के लिए या चालू करने के लिए जो भी करना पड़ेगा करेंगे मुझे लगता है कि 90 परसेंट काम अभी हुआ है बहुत बड़ा काम है वो और वहाँ पे मैंने सुना कि बहुत सारे प्रॉब्लम थे वो सारे प्रॉब्लम ख़त्म करके काम आगे बढ़ रहा है तो चिंता मत करिए अगले कुछ दिनों में वो प्रॉब्लम खत्म हो जाएगी और सोलापुर सिटी का जो पानी का प्रश्न है वो खत्म हो जाएगा सर सोलापुर धार्मिक पर्यटना के दृष्टि ने डेवलप करना की संधि है तो प्रेड़ाना प्रेड़ाना। तो बिल्कुल त्याचा एक प्लॅन आजच मी सगळ्या गोष्टी आपल्या समोर बोलावं असं नाही आहे परंतु इथं पंढरपूर आहे इथं सिद्धेश्वर आहे इथं अक्कलकोट आहे बाजूला तुळजापूर आहे एक खूप मोठी देवस्थान इथं आहेत आणि तीर्थक्षेत्र पर्यटन म्हणून काय करता येतं याचा एक प्लॅन होणं आवश्यक आहे तो जर प्लॅन आपण केला तर मला वाटतं खूप चांगलं त्याचा फायदाही होईल पर्यटन पण होईल आणि तीर्थक्षेत्राचा विकास पण होईल आणि त्यातून अनेक लोकांच्या हाताला कामही मिळेल अनेक रोजगार पण उपलब्ध होतील आणि खूप काही आपल्याला करता येईल यासाठी काय करता येतं थोडासा आपल्याला प्लॅन करावा लागेल आणि तो ボルネナ、サディ、アダネ、ウケメン、のィー、ノデンシ、チャルチャルコロ。